व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या SANGLI जिल्हा कार्यकारिणीची निवड उत्साहात संपन्न. व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघटनेच्या SANGLI जिल्हा कार्यकारिणीची निवड आज पार पडली. पश्चिम महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सचिन मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली या निवडी पार पडल्या, ज्यामध्ये व्हॉइस ऑफ मीडिया SANGLI जिल्हा अध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कुकडे यांची एकमताने निवड करण्यात आली आणि त्याचबरोबर SANGLI जिल्हा इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जिल्हा अध्यक्षपदी टी व्ही नाईन मराठीचे जिल्हा प्रतिनिधी शंकर देवकुळे यांची फेरनिवड करण्यात आली आहे. तसेच मिरज शहराध्यक्षपदी कौसेन मुल्ला यांची तर एस बी एन मराठीचे प्रतिनिधी गणेश आवळे यांची SANGLI जिल्हा कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. आणि त्याबरोबरच यावेळी मिरज तालुका पदाधिकारी निवडी देखील पार पडल्या. या निवडीप्रसंगी व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जगात त्रेचाळीस देशात कार्यरत असलेल्या व भारतातील क्रमांक एकच्या अ, पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडियाची SANGLI जिल्हा कार्यकारिणीची बैठक आज मिरज येथे पार पडली. यावेळी SANGLI जिल्ह्याची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. जिल्हाध्यक्षपदी मिरजेचे ज्येष्ठ पत्रकार सूर्यकांत कुकडे यांची निवड करण्यात आली आहे. तर SANGLI जिल्हा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या जिल्हाध्यक्षपदी ज्येष्ठ पत्रकार शंकर देवकुळे यांची फेरनिवड केलेली आहे. मिरज तालुका अध्यक्षपदी सुनील पाटील, SANGLI शहर अध्यक्षपदी गणेश पाटील, मिरज शहर अध्यक्षपदी कौशिक मुल्ला आणि SANGLI मिरज कुपवाड महानगर क्षेत्राध्यक्षपदी शैलेश पेटकर यांची निवड करण्यात आली आहे. व्हॉइस ऑफ मीडिया गेले चार वर्ष SANGLI जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कार्यरत असून पत्रकारांचे अनेक प्रश्न संघटनेच्या माध्यमातून सोडवण्यात आलेले आहेत. पत्रकारांसाठी महामंडळ असेल, पत्रकारांसाठी आरोग्य विमा असेल, तसेच पत्रकारांच्या अन्य प्रश्नांवरही संघटनेनं वा- वारंवार आवाज उठवलेला आहे. याचं फलित म्हणून शासनानं काही महिन्यापूर्वीच पत्रकारांसाठी महामंडळ जाहीर केलेलं आहे. पत्रकारांच्या सेवानिवृत्तीनंतरची पेन्शनही शासनानं वाढवून दिली. हे संघटनेचं खूप मोठं यश आहे. संघटनेचं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.